नमस्कार, मी पुण्याची अश्विनी, सध्या अमेरिकेत राहते. तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Mulgi in America. तर आज नागपंचमीचा सण. मग काल रात्रीच हातावर छोटीशी मेहंदी काढून घेतली. मेहंदी हातावर असलं की सणसूद असल्यासारखं वाटतं आणि मला साडी नेसायला फार आवडते बरं का. मग काय, आज निमित्त मिळालं नागपंचमी सणाचं. मग पटकन आवरलं, एक हलकी फुलकी साडी सिलेक्ट केली आणि तीच नेसायचं ठरवलं आणि सकाळी पटकन आवरून घेतलं, कारण आज सगळीच कामं करायची होती. रांगोळी, स्वयंपाक, देवपूजा, म्हटलं हलकी फुलकी साडी नेसावी. तर चला सुरुवात करूया पहिल्यांदा सडा रांगोळी करण्यापासून. तर पहिल्यांदा इथं मी वरच्या मजल्यावर राहत असल्यामुळं दारासमोर जो थोडासा मला मोकळा पॅसेज मिळालेला आहे तिथं मी पाणी मारून घेतलं. उंबरा स्वच्छ पुसून घेतलेला आहे. आपल्या घराचा उंबरा म्हणजे आपल्या घराची मर्यादा, आपला आदर असतो. उंबरा ही लक्ष्मी असते, याची नित्य पूजा केली पाहिजे. म्हणून पहिल्यांदा उंबरा स्वच्छ पुसून घेतला, दारासमोरचा सगळा पॅसेज स्वच्छ पुसून घेतला आणि उंबऱ्यावरती ओल्या कुंकवानी लक्ष्मीची पावलं काढून घेतली. तर दुसऱ्या बाजूला गोपद्म काढून घेतली. असं म्हणतात की अशा लक्ष्मीची पावलं काढल्याने वाईट शक्तीपासून घराचं संरक्षण होतं. तसंच एक छोटीशी का होईना दररोज दारामध्ये रांगोळी काढलेली असावी, यानी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. इवन एखादी व्यक्ती जर नकारात्मक विचार घेऊन तुमच्या घरामध्ये प्रवेश करत असेल तर त्या रांगोळीवर त्याची दृष्टी पडल्यास नकारात्मकता तिथेच संपते. तर ही होती आजची माझी नागपंचमी स्पेशल रांगोळी. मी अगदी लहानपणापासून ना माझ्या आईची एक गोष्ट बघत आली बरं का. सकाळी स्वयंपाक करण्यापूर्वी पहिल्यांदी ती दररोज गॅसची पूजा करायची, त्याला हळदी कुंकू व्हायची, एखादं फूल व्हायची, नमस्कार करायची आणि मग स्वयंपाकाला सुरुवात करायची. तर ते कुठंतरी खरंच आहे आणि योग्यच आहे ती पद्धत. कारण बघा ना, गॅस म्हणजे आपल्या घराचा केंद्रबिंदू, गॅस म्हणजे अग्निदेवता आणि याच्यातूनच आपल्याला नवीन ऊर्जा मिळते. मग तिचं आधी पूजन हे दररोज केलंच पाहिजे. म्हणून मी ही पद्धत पुढे कंटिन्यू ठेवलेली आणि दररोज मी गॅसची पूजा करून मगच स्वयंपाकाला सुरुवात करते. तर एकीकडं मी चहा उकळायला ठेवला आहे आणि हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून ठेवली होती. आज पुरणाची दिंड करायची म्हणून मग हरभऱ्याची डाळ कुकरला लावलेली आहे.
हरभऱ्याची डाळ शिजून झाल्यानंतर लगेचच मी इथं पुरण शिजवायला घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी साखर आणि गूळ टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर वरती वेलची आणि सुंठची मी पावडर तयार करून ठेवली, ती त्याच्यावरती टाकली आणि छान असं हे पुरण माझं तयार आहे. आता हे पुरण खूप नाही, अगदी थोड्याच प्रमाणात मी दिंड्यांसाठी शिजायला घातलं होतं. त्यामुळे मग काय केलं, मी हे वाटत बसले नाही. माझ्याकडे एक पावभाजीचं स्मॅशर आहे, त्यांनीच मी ते स्मॅश करून घेतलं आणि त्यांनीसुद्धा अगदी छान मऊ लुसलुशीत असं पुरण तयार होतं बरं का. मग मी ते वाटण्याची पूर्ण प्रोसिजर याच्यामध्ये मी करत बसत नाही. तुम्ही बघू शकता की एकदम मऊ, मी तुम्हाला दाखवते पुढे की हातात घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जी काही डाळ होती ती अगदी व्यवस्थित वाटली गेलेली आहे आणि मऊ असं लुसलुशीत माझं पुरण दिंड्यांसाठी तयार झालेलं आहे. आणि हे अशा पद्धतीने पुरण ज्यावेळेस आपलं तयार घरात शिजत असतं ना, त्यांनी जो घमघमाट घरात सुटतो ना, त्यांनी मन एकदम प्रसन्न होऊन जातं. आता इकडं दिंड्यांची कणिक मी मळून घेतली. त्यानंतर आज तिखटाच्या पुऱ्या करायचं ठरवलं, कारण माझ्या दोन्ही मुलांना या पुऱ्या खूप आवडतात. आणि मग एकीकडं चवळीची उसळ करून घेतली. आधी मी सगळं स्वयंपाकाची तयारी करून घेतलेली आहे, कारण की माझा मुलगा क्रिकेटच्या प्रॅक्टिसला गेलेला आहे आज सकाळी. आल्यानंतर त्याला भूक लागणार, त्यामुळे म्हटलं आधी पोटोबा करून घ्यावा आणि मग विठोबा. आता हा सगळा नैवेद्याचं ताट वगैरे सगळं भरून ठेवणार आणि नंतर मी पूजेला घेणार आहे. आता इथं मी दिंड करायला घेतलेली आहेत. तर 5, 7 किंवा 9 अशी करण्याची पद्धत आहे. तर मी 5च दिंड केलेली आहेत. ही अशा पद्धतीने मी केली आणि मग ती चाळणीवर उकडायला ठेवून दिली. म्हटलं एक साधारण 10-15 मिनटं उकडतील, मग तोपर्यंत मग मी ती उकडायला ठेवली आणि इकडं पूजा करायला घेतली. श्री स्वामी समर्थांची पहिल्यांदा मी पूजा करते. श्री स्वामी समर्थ म्हणजे माझं आराध्य दैवत, माझं इष्टदैवत, सर्वस्व श्री स्वामी समर्थ आहेत. त्यानंतर इथं देवांची पूजा करायला घेतली. पितांबरीनी सगळे स्वच्छ देव घासून घेतले, त्यांना कुंकू लावून घेतलेलं आहे. आणि आता इथं फुलांचा जरा रोज मिळण्याचं जरा अवघड आहे. इथं अगदी रोज मला ताजी फुलं देवपूजेला मिळत नाही. मग ही प्लास्टिकची फुलं जी आहेत, जी मी आणलेली आहेत भारतातून, तर मग त्याच फुलांना मी असं अत्तर लावते आणि देवांना वाहते. म्हणजे याच्या मागं एकच भाव माझा की देवांना सुवासिक फुलं वाहण्याचा, आणि तुम्ही काय करताय याच्यापेक्षा तुमची त्याच्या मागं भावना काय आहे हे महत्त्वाचं. हाच विचार करून अशा पद्धतीने मी ही देवांना फुलं वाहते रोजची. आता श्रावण महिन्यात या नागनरसोबाच्या फोटोची सुद्धा पूजा केली जाते. तर या फोटोचं एक महत्त्व म्हणजे याच्यामध्ये जो पहिला फोटो आहे तो नरसिंहाचा आहे. त्याच्या शेजारी जे आहे ते श्रीकृष्ण कालियामर्दन आहेत. खाली जो मधला पॅसेज आहे त्याच्यामध्ये ज्या दिसत आहेत त्या जरा आणि जिवंतिका त्यांच्या मुलाबाळांसमेवत आहेत आणि त्याच्या ज्या खाली आहे ते आहेत बुध आणि गुरु. तर असं मानलं जातं की हे सगळे मुलाबाळांचे संरक्षण करणाऱ्या देवता आहेत, म्हणून आपण त्यांची या महिन्यामध्ये पूजा करतो. त्याच्यानंतर ही तर मी नागाची पूजा करायला घेतलेली आहे. तर नाग माझ्याकडे माझ्या पिंडीवरती जो नाग आहे तोच मी घेतला पूजेसाठी. म्हटलं त्याच नागाची आपण पूजा करूयात. मग वेगळ्या थाळीमध्ये हा नाग ठेवला. त्याच्यानंतर दूध आणि पंचामृतानी त्याला अभिषेक घातला. नंतर साध्या पाण्याने अभिषेक घालून ती प्रतिमा स्वच्छ पुसून घेतली. खाली अक्षदा ठेवून त्याच्यावरती ती नागाची प्रतिमा स्थापन केली. सुवासिक फूल आणि वस्त्रमाळ त्याच्यावरती वाहिलेला आहे आणि इथं दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. आता म्हटलं देवासमोर छोटीशी रांगोळी काढायची म्हणून मग कुंकू घेऊन त्याच्यामध्ये पाणी मिक्स केले आणि पेन्सिलच्या साहाय्याने अशा पद्धतीने एक छोटीशी अशी नागाची प्रतिमा, आज नागपंचमी म्हणून म्हटलं नागाचीच प्रतिमा काढूयात. आणि इथे जी काही मी पूजा मांडलेली आहे त्याच्यासमोर ही अशी कुंकवाच्या साहाय्याने नागप्रतिमा मी इथं कुंकवानी काढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता नागपंचमीविषयी सांगायचं झालं तर श्रावण शुद्ध पंचमीला भगवान श्री कृष्ण यांनी कालिया नागाचा पराभव केला होता. तेव्हापासून हा दिवस नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी असं म्हणतात की नागाची पूजा केल्याने जर तुमच्या पत्रिकेमध्ये कुठे कालसर्पदोष असेल तर त्यापासून मुक्ती मिळते व तुमच्या कौटुंबिक जीवनात सुखशांती लाभते. तर अशा पद्धतीने माझा सगळा नैवेद्य तयार होता. देवाला मी संपूर्ण नैवेद्य दाखवलेला आहे आणि अशा पद्धतीने मी अमेरिकेमध्ये ही नागपंचमी साजरी केलेली आहे. तुम्ही बघू शकता ही इथं मी माझी पूजा मांडलेली आहे. कशा पद्धतीने मी मांडली हे सगळं तुम्हाला सविस्तर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या दिवशी मुलांच्या गळ्यात किंवा हातात पिवळा दोरा बांधण्याची पद्धत आहे. ॲक्च्युली मला खरंच माहीत नाही आहे ही काय पद्धत आहे किंवा याच्या मागचं कारण काय आहे, पण माझ्याकडं पिवळा दोरा नव्हता, माझ्याकडं लाल पिवळा असा जो धागा होता तोच मी हळदीच्या पाण्यात बुडवला आणि मुलांच्या हातात बांधलेला आहे. पण याच्या मागं नक्की काय कारण आहे जर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज मला कमेंटमध्ये कळवा की हा धागा का बांधला जातो. मी दोन्ही मुलांच्या हातामध्ये हा धागा इथं बांधलेला आहे.
नमस्कार मैत्रिणींनो, तर कसा वाटला तुम्हाला आजचा नागपंचमीचा माझा व्हिडिओ? तर मी बऱ्यापैकी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी सकाळी मी कशा पद्धतीने रांगोळी काढली, माझा स्वयंपाक कसा केला, त्यानंतर देवपूजा कशी केली, नैवेद्य कसा दाखवला, हे सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी आशा करते की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असावा. त्यात बऱ्यापैकी काही गोष्टी माझ्याकडे नव्हत्या बरं का, की लाह्या लागतात, त्यानंतर फुटाणे लागतात, या गोष्टी माझ्याकडे नव्हत्या अवेलेबल, पण जे काही होतं त्यातून मी अगदी मनापासून आजची पूजा केलेली आहे. अँड I hope तुम्हाला ही पूजा नक्की आवडली असेल. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणखीन माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब मात्र नक्की करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. Thanks for watching my videos.